नमस्कार मित्रांनो, मी सुनील ढोबळे. तुम्ही पाहताय SD गजर भक्ती यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी सांगणार आहे की भक्ती कशी करावी, देवाची भक्ती कशी पाहिजे. मनी नाही भाव देवा मला पाव, हे तर चालणार नाही. तर देवाला काय लागतं नेमकं? भाव लागतो. नुसती भक्ती करून चालत नाही, तर देवाला भाव पाहिजे. भाव जसा आहे तसा देव तुम्हाला भेटेल. तर त्याच्यासाठी मनामध्ये भाव नाही ती तुम्ही भक्ती करू नका. मंदिरामध्ये जाताय आणि तुमचं ध्यान सुद्धा, सर्व ध्यान तुमचं बाहेर आहे, तर ही भक्ती काहीही कामाची नाही. जीवनामध्ये तुम्हाला देव भेटणार नाही हे निश्चित आहे. त्याच्यासाठी तर तुम्ही काय करावं लागेल जीवनामध्ये, तर भाव, पहिला भाव पाहिजे. तुमची भक्ती कशीही असो, भगवंताला एक फूल जरी घातलो ना, तरी वाहिलं ना, तरी सुद्धा देव तुम्हाला पावतो, पण त्याच्यामध्ये भाव पाहिजे. तसं तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक मुलगा होता आणि त्या मुलाचे वडील वारले. तो मुलगा तर राहतोच, त्या मुलाचे वडील वारले आणि त्या मुलाचे वडील संकष्ट चतुर्थी हे करायचे नेहमीप्रमाणे. मग त्याचे वडील वारल्यानंतर त्याचं सर्व जिम्मेदारी त्याच्याकडे आली. मग त्याच्याकडे आल्यानंतर तो व्रत करायला लागला. संकट चतुर्थी हा व्रत करत असताना थोडे दिवस झाले आणि काही दिवसाच्या नंतर त्याचे 4-5 मित्र होते आणि त्या मित्रांनी ज्या दिवशी त्याचा व्रत आहे त्या दिवशी त्या मित्रांनी पार्टी ठेवली. पार्टी ठेवल्याच्या नंतर तो पार्टीला जाणार, पण काय करणार, 8 वाजता मित्रांनी बोले, पण बोलल्याच्या नंतर त्याला जाता येईना, कारण इकडे चांद उगवल्यानंतर त्याचा व्रत होता. तर त्याच्यासाठी बराच खूप काही टाइम झाला, पण इकडे काही चांद उगवेना आणि मुलं ओरडायला लागले, ये ये म्हणून फोन करायला लागले. मग त्याला काही जाता येईना. त्याच्यानंतर मग ते खाली आले, म्हणजे त्याच्या बिल्डिंगच्या खाली आल्यानंतर त्याला ओरडायला लागले मोठ्या मोठ्यानं की ये ये. मग हा पण रागावला आणि तो म्हणायला लागला की बाबा जरा थांबा, आणि हा बाबा काही तोंड दावत नाही, आम्हाला काही येता येत नाही, म्हणजे भाव नाही. तो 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 त्या सुनिकत नाही, चांदू मामा त्याला दोषी ठरवत होता. त्याच्याकरिता सर्व काही आपले आहे, दूध तूप नैवेद्य सर्व काही आपल्या जवळ आहे, तर भाव नसेल तर त्याच्यामध्ये उपयोग नाही. त्याच्यासाठी आपल्या मनामध्ये भाव रुजला पाहिजे. भाव नाही ती दिखाव्याची भक्ती करणं योग्य नाही. चांगली भक्ती करा, मनाभावापासून करा, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धेमध्ये जाऊ नका. नुसतं उगा आम्ही देव देव करतोय याचा उपयोग नाही. तर त्याच्यासाठी भक्ती करा, ते मनाभावापासून करा. नाही तुम्ही कपडे चांगले घातले, नाही तुम्ही देवाच्या मंदिरात जल्दी जात नाही, तुम्ही नित्यनियम करत नाही तरी सुद्धा चालतं, पण भगवंताला भाव पाहिजे. भावाविना देव नाहीच. त्याच्यासाठी मनामध्ये भाव असल्याशिवाय देव पावणार नाही. त्याच्याकरिता मनामध्ये भाव ठेवा आणि देवाची भक्ती करा, देव तुम्हाला निश्चित पावल्याशिवाय राहणार नाही. तसं धन देवळात चित पैदानात म्हणल्यासारखं करू नका.
जे देवापाशी गेलाय ना, मग देवाला देवाप्रमाणेच त्यांना माना आणि देवाच्या भक्तीमध्ये भाव ठेवा. निश्चित तुम्हाला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मजबुरी करू नका. आम्ही देव देव करतोय हे असं जगाला न धावता आत मनातून, भावातून, मनाभावापासून देवाची भक्ती करा, तर देव भाव पावेल. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा या न ठेवा, पण हे जीवनामध्ये हेच खरं आहे आणि हेच बरोबर आहे हे मी निश्चितपणे सांगू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, सपोर्ट करा. मी चांगले व्हिडिओ बनवणार हे नंतर नंतर.